अलिबागच्या किहीम समुद्र किनाऱ्यावरील पारंपरिक बैलगाडी शर्यतीत यंदा एकूण एकशे पस्तीस बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. या शर्यतीचा थरार अनुभवला हजारो पर्यटक आणि नागरिक उपस्थित होते. आमदार महेंद्र दळवींनी सुद्धा या शर्यतीचा आनंद लुटण्याचं पाहायला मिळालं.
नवीन वर्षाच्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. हा शेतकऱ्यांचा खेळ आहे, पारंपरिक पद्धतीने चालत आलेला आहे आणि खरं तर समुद्रावरती बैलगाडी शर्यतींचं आयोजन करणं आणि ते बघणं किंवा आनंद घेणं हा शेतकऱ्यासाठी एक अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. शेतकरी हा पशुधनाची जोपासना करतो, त्यातून ते बैल तयार करतात आणि आपला बैलजोड हा शर्यतीमध्ये धावला पाहिजे ही त्याची संकल्पना असते, इच्छा असते आणि त्या अनुसार पावसाळ्यानंतर खऱ्या अर्थाने या शर्यती सुरू होतात. आज वर्षाचा पहिला दिवस आहे, खरं शेतकऱ्यांसाठी आनंद उत्सव आहे असं आपण निश्चित सांगू. आणि मग आजच्या शर्यतीचं नियोजन आयोजन झिराड ग्रामस्थांनी केलं आहे. खूप आनंद बघून वाटतो. मी पण एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझी पण बैलगाडी आहे, त्यामुळे बैलगाडीचा आनंद घेणं हे सर्वसामान्यांप्रमाणे मलाही आवडतं. त्यामुळे आज शर्यतीचं आयोजन बघताना खूप सारा आनंद वाटतो की आपला शेतकऱ्यांचा खेळ हा पारंपरिक पद्धतीने कायमस्वरूपी चालू राहायला पाहिजे.